सुख आणि दुःख हे आपल्या कर्मानुसार ठरत असतं. याचा आपल्या गरीब श्रीमंतीशी काहीच संबंध नसतो. कारण रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही असतो. तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळ सकाळी इकडं तंबूवाल्यांचं तंबू आवरून पुढ्या मुक्कामाची तयारी चालली होती. आणि आज आपला दिवस सकाळी म्हणजे पहाटच 5लाच गार पाण्याने आंघोळ करून सुरू झाला होता. त्याच्यामुळं एनर्जी जरा जास्तच होती. आणि आजचा जो आपला टप्पा होता तो जवळपास 30 किलोमीटरचा टप्पा होता. आणि आयुष्यात आपण पहिल्यांदा पाय पाय 30 किलोमीटर चालणार होतो. म्हणलं काय होईन कसं होईन माहीत नाही. इकडे यांची आरती सुरू झाली, मस्तपैकी आरती घेतली आणि त्याच्यानंतर लागलो आपण वाटेला. पाऊले चालती पंढरीची वाट. एकदम छान मोहक मनमोहक असं दृश्य झालं होतं. कारण पावसाचं थोडं थोडं वातावरण होतं. सकाळ एक नंबर झाली होती. भजनाच्या तालावर चालणं कसं उरकत होतं हे कळतच नव्हतं. आता दिंडी म्हणजे काय, काल तुम्हाला म्हणलं मी, दिंडी म्हणजे काय, ॲडजस्टमेंट. ना कसल्या सुविधा ना कसला आधार. आपण जसे आहे तो तसे आहे त्या वातावरणाशी मॅच करायची कला दिंडीत भेटन बरं का नक्कीच. आणि अजून एक दिंडी म्हणजे काय का तरुणांची एनर्जी आणि म्हाताऱ्या माणसांचा अनुभव या दोन्हींचं मिश्रण करून योग्य मार्गावर योग्य वेगाने आणि योग्य दिशेने जर पळालं ना तर मोक्ष किंवा आनंद नक्कीच मिळेल. इकडं सूर्यदेवाची आरती चालू होती आणि त्याच्यानंतर नाश्त्याचा प्रोग्रॅम, आणि प्रोग्रॅम एकच नंबर होता, भजे पाव. आणि अन्नदाते होते अंकुश परभणे, ज्ञानेश्वर माने आणि अशोक भाऊ माने. एकदम छान असं नियोजन. भाऊंच्या सूचना ऐकत ऐकत आपण मस्तपैकी मिटक्या मारीत भजेपाव खाल्ला आणि एकच नंबर, म्हणजे वातावरणच खुश झालं आणि तब्येत खुश झाली. खरं तर दमले होते सगळेजण, त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना काही समस्या आहे त्यांच्यासाठी लांडगे डॉक्टरांनी काही प्रथम उपचार म्हणा किंवा गोळ्या दिल्या. आणि दुपारी आपण पोहोचलो थेट मिरज गावात. तिथं पहिलं स्वागत झालं विनेकरांचं. आणि महिला मंडळ अगोदरच चपात्या करायला पोहोचलं होतं बरं का. त्याच्यामुळे गेल्या गेल्या पुरुष मंडळी लगेच पहिल्या पंक्तीला बसवलं, कारण रात्रीच्याला महिला मंडळ पहिल्यांदा बसलं होतं. मग हे सगळं जेवण उरकून भांडे कुंडे धुवून हे सगळे आपले वारकरी निघाले पुढे दिशेने. आणि डॉक्टर आले, ते म्हणलं काय झालं गड्या बैलांना? पण बैलांना काय नव्हतं झालं, बैलांना व्हिटॅमिन किंवा 2-3 दिवस पहिल्यांदाच जास्त बैल चाललेत, त्याच्यामुळे जे काय औषध उपचार होते ते केले. आणि आता वेळ होती दिंडी परत प्रस्थान करण्याची. मग त्यांना नारळ दिला आणि त्यांनी पुढल्या वर्षीचा नारळ परत घेतला. मस्त असं नियोजन केलं होतं. दिंडी मिरज गावातून निघली होती, अजून बरंच अंतर पार करायचं होतं. पंढरपूर आता किती राहिलं बघितले तुम्ही. इकडं 5-5:30 वाजता मस्तपैकी पावसाचं वातावरण झालं होतं, पण बैल दमल्यामुळं थांबले होते आणि परत प्रवास सुरू झाला. आता आपलं काही अंतरच बाकी होतं. मग मस्तपैकी रस्त्यानीच जय हरी जय हरी रामकृष्ण हरी म्हणत म्हणत सगळ्या जणांचा व्हिडिओ काढायचं काम आपलं कंटिन्यू चालू आहे. एक बी माणूस हुकला नाही पाहिजे असं नियोजन असतं. पण काय जे काय काय मागं पुढं राहतात ते थोडेफार हुकत आहेत, पण पुढे व्हिडिओ नक्की त्यांना कवर करू. आता रस्त्यानेच हरिपाठ करून घेतला कमून, तर तिथं गेल्यावर परत वेळ भेटतो किंवा उशीर होतो, तेवढ्यात पाऊस बी सुरू झाला होता. आणि आता आपण पोहोचलो होतो मुक्कामाच्या ठिकाणी. भाऊंची व्यवस्था म्हणजे एक नंबर असती. इकडं ज्याच्या त्याचा बिस्तार ज्याच्या त्याच्या जागेवर न्यायचं काम चालू होतं. इकडं बी परत चपात्या आणि संध्याकाळचा मेनू जो होता ना तो होता सिपी आमटी. मग तिचं एक गोट घेऊन म्हणले टांगळ म्हणले बघा बरं कसं काय चव आहे. हा एकच नंबर बरं का झटका. आबान ते पण आले ते तवर. मग संध्याकाळी मस्तपैकी जेवणाचा मेनू तयार झाला, जेवण केलं. मग आजचा दिवस कसा गेला? आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद. जय हरी.